ओ my God, पावसाने सगळं ओलं झालं आहे. स्पृहा, आता योगाचं शूट कसं करायचं?
नमस्कार मित्र हो, माझे नाव आहे मेघा.
Megha and Spruha या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. योगा डे निमित्त तुमच्यासाठी मित्रांनो, मी जे जे माझ्या आयुष्यामध्ये योगा करते, जे जे प्राणायाम योगा करते, त्याचा एक छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर घेऊन येणार होते. पण आज खूप रात्री पाऊस पडला आहे मला वाटतं, त्यामुळे टेरेस पूर्ण ओला आहे. पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मी रूममध्ये योगासनं करते, पण रूममध्ये योगा शूट करणं शक्य नाही, त्यामुळे मी टेरेसवरती आले. टेरेस पूर्ण पावसाने ओलं झालेलं आहे. आता पाऊस काय पडत नाही आहे, पण पावसाचं वातावरण थोडंफार आहे. पण म्हटलं चला, पाऊस नाही तोपर्यंत आपण आपला योगा शूट करून घेऊया. ही बॉडी ॲक्टिवेशनची स्टेप आहे. आपण जेव्हा झोपून उठलेलो असतो तेव्हा आपली बॉडी पूर्ण स्लो झालेली असते, त्यामुळे बॉडी ॲक्टिव्ह करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायच्या आधी ही स्टेप पहिली केलीच पाहिजे. कमीत कमी पन्नास ते कमीत जास्तीत जास्त शंभर पर्यंतच मी ही स्टेप कंप्लीट करते आणि मग पुढच्या व्यायामाला लागते. या स्टेपचे नाव काय आहे मला माहीत नाही, पण रामदेव बाबांनी ह्या स्टेप दाखवलेल्या आहेत. त्या रामदेव बाबांच्या दोन स्टेप मी पहिल्यापासून फॉलो करत आलेले आहे. ही एक स्टेप आणि ह्याच्यानंतरची एक दुसरी स्टेप आहे. ह्या दोन स्टेपमुळे मला खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
या दोन स्टेप मी कधीच
ह्या दोन स्टेपमुळे स्किप करत नाही. जेव्हा जेव्हा मी व्यायाम करते तेव्हा पहिला ह्या दोन स्टेप करते. त्यात पहिली स्टेप तुम्ही बघितली आणि आता बघताय ही दुसरी स्टेप आहे रामदेव बाबांची. ह्या स्टेपची नावं मला माहीत नाहीत, पण ह्या दोन स्टेपने खूप आपल्या बॉडीमध्ये फरक पडतो, त्यामुळे मी ह्या दोन स्टेप नेहमी फॉलो करते. कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त साठ सत्तरपर्यंत मारते, त्याच्यावरती मी काही ह्या दोन स्टेप मारत नाही. या स्टेपमुळे फायदा असा होतो की आपल्या कमरेच्या बाजूला जे फॅट वाढतं किंवा आर्मच्या खाली जे फॅट वाढतं ते ह्या स्टेपमुळे वाढू देत नाही फॅट, आणि जे वाढलेलं असतं आहे ते कमी होते. त्यामुळे ह्या दोन स्टेप मी कंटिन्युअसली व्यायामामध्ये जेव्हा जेव्हा व्यायाम करते तेव्हा ह्या दोन्ही स्टेप पहिला करून घेते आणि मगच पुढच्या व्यायामाला सुरुवात करते. नंतर जी ही जी स्टेप आहे ती मी स्पेशली माझ्या पोटासाठी करते. पोटाचा व्यायाम म्हणून मला ही स्टेप माहीत आहे.
आणि माझं पोट थोडंसं पुढे दिसतं आहे.
ह्या स्टेपमुळे पोटाचा घेर कमी येण्यासाठी मदत होते आणि ते माझं पोट थोडंफार तसंच राहिलेलं आहे, त्यामुळे पोटासाठी मी स्पेशली व्यायाम करते.
पोट म्हणजे डिलिव्हरीनंतर जो वात्या राहतो.
पोटासाठी माझी सगळी धडपड चालू असते. ही पोटाचा वात्या जावा आणि आरोग्य निरोगी निरोगी राहावं यासाठी मी फक्त व्यायाम करते. दररोज सकाळी उठून कमीत कमी अर्धा तास मी स्वतःसाठी देते, त्याच्यावरती काय मला स्वतःसाठी वेळ देता येत नाही. सकाळी उठल्यानंतर काही करून कमीत कमी अर्धा तास तरी मी माझ्या स्वतःसाठी देते. अगदीच कंटाळा आला असेल व्यायामाचा तर निवांत टेरेसवरती येऊन फक्त चालते आणि मग माझ्या बाकीच्या दिवसभराच्या रुटीनला सुरुवात करते.
इथे मी आता सूर्यनमस्कार घालते. जेवढा मला माहिती आहे त्या स्टेपने मी सूर्यनमस्कार डेली करते. सूर्यनमस्कारसुद्धा माझ्या डेली रुटीनमधला योगा आहे, जो कमीत कमी दहा ते पंधरा, कधी क कधी कधी अठरा वीसपर्यंत पण जातं. कधी कधी इंटरेस्ट वाटला किंवा झोप कंप्लीट झाली असली तर कधी कधी मी अठरा वीस पण मारते. पण दहा ते बारा ते पंधरा माझे दररोजचे ठरलेले आहेत सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कारामुळे पूर्ण शरीराचा व्यायाम होतो आणि हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे. जेव्हा जेव्हा मला कधी कधी व्यायाम करायचा कंटाळा आलेला असतो त्यावेळेला मी फक्त दहा ते बारा सूर्यनमस्कार घालते, थोडंफार चालते आणि मग बस करून टाकते. त्यानंतरची ही जी स्टेप आहे ती मी हल्लीच आता माझ्या योगामध्ये ॲड केलेली आहे आणि ती मला सुरुवात केल्या केल्या सहज यायला लागली. कारण का एकदा मी मोबाईल असा सर्च करत होते तर मला मी करीना कपूरला ही तिच्या योगामध्ये ही स्टेप फॉलो करताना बघितली. पण करीना कपूर जेव्हा करत होती तेव्हा ती भरपूर थरथरत होती, तिचा बॅलन्स खूप तिला अनकंट्रोल होत होता. पण मी ज्या दिवशी ही स्टेप बघितली आणि दुसऱ्या स दिवशी सकाळी मी जेव्हा करायला करायचा प्रयत्न केला तेव्हा मला ती अगदी सहजरित्या आली. एकाच वेळेला सुरुवात केल्यानंतर जवळजवळ आठ ते दहा मी एकाच वेळेला स्टेप ही फॉलो केली. अजिबात डगमगले नाही की माझा तोल गेला नाही. करीना कपूरपेक्षा खूप चांगली मी स्टेप ही फॉलो केली असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स आला आणि त्या दिवशीपासून ही स्टेप माझ्या दररोजच्या योगामध्ये ॲड झाले. या स्टेपमध्ये पूर्ण शरीराचा तोल पुढच्या पायाच्या चवड्यावरती आणि टाचेवरती फक्त कंट्रोल होतो. ही पुढची जी स्टेप आहे ही सुद्धा नवीनच आहे. हल्ली एक आठ दिवसापासून मी सु सुरू केलेली आहे. ही पण स्पेशली पोटासाठी स्टेप आहे. ज्यांचं डिलिव्हरीनंतर वातार आलेलं आहे त्याच्या त्यांच्यासाठी ही खूप चांगली स्टेप आहे. ह्याला खूप म्हणजे पन्नास ते शंभर असे मारावे लागतात ही स्टेप दररोज. आता थोडं पावसाचं वातावरण झालं आहे आणि पाऊस येणार आहे असं वाटतं आहे मला, त्यामुळे मी इथं माझा योगा स्टॉप केला आहे. आता बऱ्यापैकी सगळ्या स्टेप झालेल्या आहेत माझ्या इथे पाऊस यायच्या आधी. आता फक्त प्राणायामच्या काही स्टेप राहिल्या आहेत, त्या आता आतमध्ये शूट करायला लागणार आहेत मला. इथे मी अनुलोम विलोम करायला सुरुवात केली आहे. अनुलोम विलोममध्ये एकदा डाव्या साईडने श्वास घ्यायचा असतो, उजव्या साईडने सोडायचा असतो. त्यानंतर उजव्या साईडने श्वास घ्यायचा असतो, डाव्या साईडने सोडा सोडायचा असतो. हे असे जवळजवळ वीस पंचवीस तीस वेळा केलं की अनुलोम विलोम कंप्लीट होतो आहे. त्यानंतर हा रामदेव बाबांचा कपालभाती आहे. हा पण पोटासाठी, पूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी आहे हा कपालभाती व्यायाम. आपला श्वास असतो प्रेशरने एकदम डायरेक्ट बाहेर सोडायचा असतो, त्यामुळे पोट खूप हलतं आहे. कपालभाती रामदेव बाबांनी सांगितलेला हा प्राणायाम आहे, तो मी लक्षात ठेवून दरवेळेला करते.
अनुलोम विलोमसुद्धा रामदेव बाबांचाच प्राणायाम आहे आणि तोही मी माझ्या योगाच्या ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, हे दोन श्वसनाचे व्यायाम. त्यानंतर आज एकवीस जून आहे, योगा डे असल्यामुळे आणि आज शनिवार असल्यामुळे आज स्पृहाची शाळा लवकर असते सकाळची, त्यामुळे सकाळची लवकर आवरायची गडबड आहे. आम्ही सकाळी सहा पावणे सहालाच उठल्या, तेव्हापासून आमचं चालू आहे, रुटीन सुरू झाले. आता आम्ही आंघोळ वगैरे करून पावडर टिकली करून आता आम्ही शाळेची तयारी करणार आहे. शाळेला जायचं आहे. आज यो शनिवार असल्यामुळे स्पोर्ट्स ड्रेस आहे. योगा डे असल्यामुळे दप्तर घेऊन जायचं नाही आहे, फक्त डबा घेऊन जायचं आहे. शाळेमध्ये सुद्धा मुलांना आज योगा डे निमित्त योगाचे काही स्टेप शिकवणार आहे, त्यामुळे शाळा थोडाच वेळ आहे आणि दप्तर आणू नये म्हणून सांगितलेलं आहे. तर आता ही सगळी शाळेची तयारी सुरू आहे. ज्या ज्या योगा स्टेप मी तुम्हाला आज दाखवल्या आहेत त्या मी आजच नाही तर डेली माझ्या रुटीनमध्ये त्या मी दररोज सकाळी उठल्यानंतर करते. पहिल्यांदा स्वतःला सकाळी उठल्यानंतर एक अर्धा तास मी मला स्वतःसाठी देते. उठल्यानंतर मी योगा प्राणायाम जे काही असेल तर अगदीच खूप कंटाळा आला असेल तर बाकी काही नाही, फक्त वरती टेरेसवरती जाऊन चालते, वीस पंचवीस तीस अशा फेऱ्या मारते जोपर्यंत माझं मन भरत नाही तोपर्यंत. त्यानंतर माझ्या पूर्ण पुढच्या दिवसाची सुरुवात होते. आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये पुढचं आपलं आयुष्य जे निरोगी जर जगायचं असेल, निरोगी राहायचं असेल म्हातारं होईपर्यंत, तर तरुण असताना ह्या ज्या योगाच्या स्टेप आहेत, म्हणजे कोणत्याही स्टेप योगा आपण केला पाहिजे. आत्ता जर आपण आपलं शरीर जर व्यवस्थित मेंटेन ठेवलं तर ते आपल्याला म्हातारपणी आपल्याला साथ देतं. जेव्हा आपलं वय होतं तेव्हा त्यावेळेला आपल्याला ते साथ देतं, कमी आजारी पडते. पण आत्तापासून आपण ज्याला जर दुर्लक्ष केलं शरीराकडे तर मग ते म्हातारपणी ते आपल्याला त्रास देतं. आपण जर आत्ता त्याला त्रास दिला तर म्हातारपणी ते आपल्याला त्रास देतं. आपल्या शरीराची योग्य काळजी घेण्याची वय ही आत्ता जी आहे तीच आहे. आत्ता आपण त्याला व्यवस्थित मेंटेन ठेवलं तर ते म्हातारपणीही खूप मस्त छान राहतं आणि आपलं आयुष्य निरोगी आणि खूप छान सुंदर राहतं. मी माझ्या आयुष्यामध्ये योगा फक्त वजन कमी करण्यासाठी किंवा पोट कमी करण्यासाठी सुरू केलं नाही आहे, तर आहे हे व्यवस्थित शरीर व्यवस्थित मेंटेन राहावं यासाठी सुरू केलेलं आहे. स्पृहाचं बऱ्यापैकी आवरलं आहे. इथे शाळेची तयारी कंप्लीट झालेली आहे.
रेनकोट नको, छत्री घे.
आता शाळेला जायची वेळ झालेली आहे.
चप्पल घाल.
आज शाळेत दप्तर न्यायचं नसल्यामुळे डब्याची पिशवी माझ्याकडे आहे आणि मॅडम फक्त छत्री घेऊन चाललेले आहेत. घड्याळात वाजलेले आहेत सव्वा सात, साडेसातची शाळा आहे. पंधरा मिनिटात आम्हाला शाळेत पोचायचं आहे. योगा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.